आता आपण इथं रव्याचे लाडू करायला बघूया. तर आता हा मी अगदी बारीक रवा घेतलेला आहे, पांढरा शुभ्र. तो घ्यायचा आहे आपल्याला 1 किलो. पण आता मी कसं इथं हे खोबरं घालून म्हणजे डेसिकेटेड कोकोनट घालून करणार आहे, म्हणून मी हे 100 ग्रॅम घेतलं आहे. ह्या रव्यातला 100 ग्रॅम मी हे काढून ठेवलेलं आहे रवा. त्यात हे आता 100 ग्रॅम ॲड करणार आहे डेसिकेटेड कोकोनट. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर खोबरं खवून तुम्ही तुपात थोडंसं भाजून बाजूला ठेवा पहिल्यांदा आणि नंतर मग ते रव्यामध्ये परत भाजताना घाला. आता मी इथं हे डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे, त्यामुळे ते केव्हा घालायचं ते सांगणार. म्हणजे 1 किलो रवा घेतले, त्यातला 100 ग्रॅम काढून ठेवलं आहे, त्यातलं ॲड करणार आहे हे 100 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट. त्यासाठी रव्यासाठी लागणारी साखर घेतले बघा, ही साधारण 850-850 ग्रॅम आहे साखर. थोडीशी गोडीला कमी असलेला रव्याचा लाडू चांगला लागतो, त्यामुळं हे परफेक्ट प्रमाण आहे. किंवा मग तुम्हाला 750 ग्रॅम घेतली तरीसुद्धा चालेल, ते सुद्धा प्रमाण अगदी व्यवस्थित होतं. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे घरी कडवलेलं तूप आहे, हे 300 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि हे घेतलेलं आहे आपल्याला स्वाद वाढवण्यासाठी वेलदोड्याची पावडर. आता आपण गॅसकडे जाऊयात. आता आपल्याला काय करायचं आहे, रवा भाजायला ठेवायचा आहे. त्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा रवा भाजायला ठेवायचा, लगेच तूप घालायचं नाही. थोड्या थोड्या वेळानं हे पातळ तूप आहे, ते पातळ तूप थोड्या थोड्या वेळानं रवा भाजत भाजत आपल्याला घालायचं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता हे भाजायला ठेवलं आहे आपण. थोडंसं कढई गरम होऊन ते प्री हीट होऊन दे म्हणायचं मला. आणि थोडंसं ते प्री हीट झाल्यानंतर हळूहळू आपण त्याच्यात तूप घालत जाऊया. आता हे भाजायला सुरुवात केली आहे. एक 5 ते 7 मिनिटात कढई चांगली गरम होईल, त्यावेळी आपण त्यात तूप घालूया. आता हे तापले बघा. आता आपला थोडासा रवा भाजून झालाय. आता ह्यावेळी काय करायचं, आपण ह्याच्यात एक एक पळी, जास्त घालायचं नाही, एक एक पळी तेल घालत ह्याच्यात मिक्स करत जायचं. लगेच पूर्ण तेल तूप एका वेळी घालायचं नाही. ह्याच्यात तुम्ही निम्म तूप अवेलेबल नसेल तर थोडं तूप आणि थोडंसं तेल घातलं तरी चालेल. मी आता पूर्ण इथं तुपातच करणार आहे. हे असं एक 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 हे वाढवत जायचं आपल्याला. एक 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 दोन पळ्या एक दोन पळ्या घालत आपल्याला ते पूर्ण 300 ग्रॅम तेल आहे ते ह्याच्यात घालून भाजत भाजत जायचं आहे आपल्याला. बरोबर 20 मिनटं ते 25 मिनटं भाजायला लागतो रवा हा, आणि त्याच्यानंतर ते लाडू फार सुरेख होतात.
असेच लाडू आमचे दिवाळीच्या वेळी ऑर्डरचे असतात. प्युअर तुपातलेच आम्ही करून देतो. कुणाला हवं असलं त्यावेळी मात्र आम्हाला कुणाला हवं असेल तर आम्ही नारळ घालतो किंवा खोबरं घालतो, अन्यथा प्लेन रव्याचेच लाडू करून देतो. आता आपण हा रवा बऱ्यापैकी हे तूप आपण ह्याच्यात बऱ्यापैकी ते घातलेलं आहे 300 ग्रॅम. आता ह्यावेळी काय करायचं आपल्याला, आता हे रवा भाजत भाजत बऱ्यापैकी भाजलेला आहे तो. अशा ह्यावेळी आपण काय करायचं, हे जे खोबरं आहे डेसिकेटेड कोकोनट आहे, हे आपण आता ह्यात घालूया आणि ते रव्याबरोबर एकत्र वाटून घ्या. माझ्याकडं थोडंसं डेसिकेटेड कोकोनट चुरा बारीक नव्हता, थोडं जाड होता म्हणून मी ते मिक्सरला काढून घेतलं. आता हे आपल्याला रव्याबरोबर भाजत भाजत राहायचं. रवा आणि ते दोन्ही एका वेळी भाजून घ्यायचं. खोबऱ्याला जास्त वेळ लागत नाही म्हणून मग रवा निम्मा भाजून झाला की त्याच्यात मग आपण ते हे घालायचं, खोबरं घालायचं. जर तुमच्याकडे नारळ जर तुम्ही घालणार असाल तर आधी पहिल्यांदा नारळ थोडासा भाजून घ्यायचा तो, कारण त्याच्यातलं जे ओलावा असतो तो निघून जायला पाहिजे. आणि तो पहिला भाजून घेऊन बाजूला काढून ठेवायचा आणि नंतर मग रवा भाजायला घ्यायचा. पण हे कोकोनट, डेसिकेटेड कोकोनट पूर्ण ड्राय असल्यामुळं मी त्याला रव्याबरोबर भाजायला घेत आहे. आता हे आपण थोडा वेळ भाजून घेऊया.
आता आपल्या इथं रवा भाजून झालाय बघा. आता हे गॅस बंद केलाय मी, पण गॅस बंद केला तरी ह्याला थोडं वेळ परतत राहायचं, कारण कढई आपली गरम असती, मधला रवा आपला करपायला नको, तेवढ्यासाठी मी काय केलेलं आहे, ह्याला थोडं हलवून घेणार आहे, म्हणजे मधला रवा तेवढा हे करपायला नको. किती कलर मस्त आलाय बघा, बदामी कलर आलाय. आता हे थोडा वेळ हलवून घेऊया आपण, म्हणजे कसं खालचा मधला भाग तो याचा करपणार नाही. व्यवस्थित भाजून घेतला ना रवा की आपले लाडू खूप सुरेख होतात. तुपाचं प्रमाण वगैरे बघा अगदी परफेक्ट आलेलं आहे ह्याच्यामध्ये. हे आपण अगदी व्यवस्थित यावेळी आता तुम्ही सुरुवातीला जर रवा लाडू करत असाल तर सुरुवातीला ना ह्या कढईत रवा घालायच्या पूर्वी तुम्ही थोडंसं तूप घालून आपण त्याच्यामध्ये हे बदाम, काजू, ड्रायफ्रूट्स तुम्ही जर घालणार असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये आधी तळून घेऊन बाजूला काढून ठेवले तरीसुद्धा चालतात. म्हणजे मग आपल्याला ते रव्याच्या ह्याच्यात लाडू वळायच्या वेळी ज्यावेळी पाकात आपण रवा घालतो त्यावेळी ते घातले तरी चालतात आणि एक एक लाडू बांधलाच चालतो. आता हे जे आपण हे घेतले की ते आता हे थोडा हलवून घेतलेला आहे, गॅस बंद केला आहे मी आणि त्याच्यानंतर थोडा वेळ हलवून घेतला. आता ह्याला आपण असंच ठेवूया आणि आता पाक करायला घेऊया. आता पाकासाठी मी एका हे आता मी यात ठेवते. आता इथं मी पाक करायला घेणार आहे. आता ही कढई घेतलेली आहे मी, त्याच्यात आपण या कढईमध्ये आपण सुरुवातीला बंद ठेवायचं गॅस. सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये साखर जी घेतलेली आहे तुमच्या मापानं, आपण इथं घेतलेले 850 ग्रॅम साखर. तुम्ही 800 ग्रॅम साखर थोडी जर तुम्हाला गोडीला कमी वाटत असेल तर थोडी कमी 800 ग्रॅम घेतली तरी सुद्धा चालते. त्याच्यानंतर ह्याच्यात आपल्याला साखर बुडेल एवढं पाणी घालायचं. आता इथं साधारण मी दाखवते, हे एक फुलपात्र एवढं पेला आहे बघा. आणि हे दुसरं फुलपात्र, हे दोन पेले ह्याच्यात पाणी लागले. आता आपण इथं काय करूया, गॅस सुरू करूया. सुरुवातीला आपण हे विरघळून घेऊया साखर हाय फ्लेमवर.
गॅसला उकळी, हे साखरेला उकळी आले बघा. आता यावेळी आपण हा अर्धा लिंबू आहे तो पिळून घेऊया. आपल्याला त्याच्यातली जी मळ असते ती बाजूला करायची आहे, तेवढ्यासाठी इथं आपण हा लिंबू पिळून घेऊयात, म्हणजे एकतर क्रिस्टल होणार नाही त्याच्यात. हे आता मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये दूध 2 ते 3 चमचे दूध ओतून घ्या, म्हणजे सगळी मळ असेल ती एका बाजूला निघून येईल. मिक्स करून आपण ठेवूया. हे उकळत उकळत राहिल्यावर ना एका बाजूला ती मळ सगळी आपली निघून येईल. हे आता एका बाजूला आपण हे मळ काढत येऊया. हे बघा सगळे एका बाजूला हे आपण ही मळ सगळी काढून घेऊया आणि पाक स्वच्छ करून घेऊया. हा पाक बघा आपण स्वच्छ करून घेतलाय, बघा किती स्वच्छ झालेला दिसतोय तो.
एवढी मळ निघाली त्याच्यातली, हे मळ सगळी काढून घेतले. आता ह्याच्यानंतर आपण इथं 7 मिनिटाचा टायमर लावूया. तुम्ही इथं जर तुमच्याकडे टायमर असेल तर लावा, नाहीतर तुम्ही घड्याळाच्या ह्याच्यावर लावले बघून लावला तरी चालेल आपल्या मोबाईलवर. आणि त्याच्यानंतर हे 7 मिनिटासाठी ह्याला टायमर लावून उकळून घ्या. बरोबर 7व्या मिनिटाला आपण बघायचं आहे एक तारी पाक तयार झालाय का. जर तसं वाटलं तर आणखी, जर वाटलं की नाही झालेलं आहे तर आपण आणखी 1 मिनिटभर पुढं ठेवलं तरी चालतंय. आपण आता हे 7 मिनिटासाठी करून घेऊया. आता आपल्या इथं 7 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया आपला पाक झाला का नाही. याच्यासाठी एक प्लेटमध्ये हे आपण पाक घालून घेऊया आणि त्याच्यानंतर एक तार येते का बघायचं आहे. बघा, ही एक तार आपली या लागलेली आहे. आता यावेळी आपण दिसतंय का तुम्हाला एक तार ते दिसते का? तेव्हा असं आल्यानंतर आपण हा आता आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता हा पाक आपण त्या रवा भाजलेला होता ना त्याच्यामध्ये घालूया. पूर्ण घालायचा हा पाक. आणि त्याला आपण हलवून घेऊया. सुरुवातीला आपल्याला हे पातळ झाल्यासारखं वाटेल, पण नंतर जसं जसं ते पाक आणि रवा एकत्र मिसळत जाईल तसं ते पूर्ण ह्याच्यात ते गाठी बिठी मोडून घ्या आणि ते एकत्र करून ठेवा. ह्याला आता असंच आपण 1.5 ते 2 तास आपण ह्याला असंच मुरत ठेवायचं आणि ते त्याच्यानंतर ते घट्ट होत येते. ते घट्ट झालेलं ते झालेलं लक्षात आल्यावर 1.5 ते 2 तास ह्याला लागणार आपल्याला मुरायसाठी. तोपर्यंत ह्याला आता आपण असंच मुरत ठेवूया आणि मुरून थोड्या घट्ट जसेल त्याच्यानंतर मी तुम्हाला परत दाखवते कसं करायचं ते. ह्याला आता 1.5 ते 2 तास असंच झाकून ठेवूया.
हे आता रव्याचं हे आपण मिक्स केलेलं साखरेमध्ये हे तयार झाले बघा सगळं. केवढं कोरडं कोरडं झालंय बघा ते. सुरुवातीला पातळ दिसत होतं, आता अगदी सुट्टं सुट्टं करून घेतलेलं आहे मी. घट्ट होतंय ते थोडं आणि त्याला आपण सुट्टं सुट्टं करून घ्यायचं. आता ह्यावेळी आपण याच्यामध्ये वेलदोडा पावडर घालायची आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. एकसारखं खालचं वर वरचं खाली करून घ्यायचं, त्यानं ज्याच्यामुळं त्याच्या प्रत्येक भागामध्ये वेलदोडा पावडर जाईल. आणि ह्यावेळी तुम्ही ड्रायफ्रूट जरी घातले तरी चालतात, ते तुपात भाजून सुरुवातीला मी सांगितलं तसं घ्यायचे आणि ह्यावेळी आपण ड्रायफ्रूट्स त्यात मिसळले तरी चालतात. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया आणि तुम्ही एक प्रमाण असं ठरवा की एकसारखे लाडू होण्यासाठी तुम्ही एखादी पळी किंवा एखादा चमचा किंवा एखादी छोटी वाटी तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही ते मिक्स करून घ्या. हे तेवढ्या प्रमाणात तुम्ही त्या वाटीत ते हे घाला आणि त्याच्यानंतर लाडू वळा, जेणेकरून तुमचे लाडू एकसारखे सगळे एकाच मापाचे होतील, एक लहान एक मोठा होणार नाही, सगळे लाडू तुमचे एकाच मापाचे होतील. आता हे मी मिक्स करून घेतलंय. खोबऱ्यामुळे सुद्धा खरोखर खूप छान चव येते हे लाडवाला आपल्या. खोबरं घालून केलं, डेसिकेटेड कोकोनट घातलं ना तर त्याला लवकर खराब होत नाही. पण ज्यावेळी आपण ओला नारळ म्हणजे खोवून नारळ घालतो त्यावेळी त्याला थोडंसं लवकर संपवावे लागतं. ते पण सुंदर लागतात लाडू, पण त्याला लवकर संपवावं लागतं, कारण थोडंसं ओलं खोबरं असल्यामुळं वास येण्याची शक्यता असते. तसं डेसिकेटेड कोकोनट घातलं ना वास येत नाही. हे आता आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. वेलदोडा पावडर सगळी मिक्स झाली आहे बघा, वरून खाली खालून वर सगळं एकसारखं एकजीव मिसळून घ्यायचं. आता ह्याच्यात हे मी एक छोटीशी वाटी सेट केलेली आहे, ह्याच्यात एकसारखं प्रमाण व्हायसाठी, एकसारखे लाडू व्हायसाठी. आता ह्याच्यात एक हे घालून घेतलेलं आहे मी, त्याच्यात बसवलं एवढा. आणि हा आता आपण लाडू वळायला घेऊया.
बघा तुम्ही कमी जास्त वाटला तर त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकताय. सैलसर तुम्ही जरा भरून घ्या वाटी, त्यानंतर हातात घ्या आणि तो लाडू वळून घ्या तेवढं, म्हणजे एकसारखे एक मापानं होतील लाडू. अजिबात हा लाडू घट्ट होत नाही किंवा तुम्हाला मऊ होत नाही. एकसारखा लाडू जरासुद्धा त्याच्यात चवीला अगदी तोंडात घातल्या घातल्या विरघळतो, इतका छान होतो. हे बघा हा लाडू किती छान झालाय बघा, तो दिसला. अशा पद्धतीने तुम्ही सगळे लाडू करून घ्या. सैलसर भरा, अगदी दाबून दाबून भरायची गरज नाही, म्हणजे लाडू एकसारखे होतील. अशा पद्धतीने आपण हे लाडू सगळे करून घेऊया.
अशा पद्धतीने आपले रव्याचे लाडू एकसारखे तयार झाले. बरोबर 38 लाडू, 48 काय 48 लाडू तयार होतात 1 किलोमध्ये. 1 किलोमध्ये 48 लाडू आपले तयार झाले. एकसारखे एका मापाचेच तयार होते. देवाजवळच ठेवलेले आहेत मी. एक लाडू काढून ठेवण्यापेक्षा सगळे सुरुवातीला एक देवासमोरच लाडू ठेवलेले आहेत ते. बघा कसे वाटले, एकदा करून नक्की बघा. आणि आवडल्यास, प्रमाण आणि हे सगळं आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.